पवार यांना विनंती करतोय की आपण सभेस संबोधित करावं. माननीय अजितदादा पवार.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर घारेजी, कार्याध्यक्ष अशोक भोपतरावजी, भरतभाई भगत, संतोष जंगम, किशोर पाटील, बंधू पाटील, दत्ताजी मसूरकर, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील, अंकुश पवाळी, अश्विनीताई पाटील, अंकित साखरे, संतोष बेलमारे, मनीष यादव, शिवानी जंगम, दीपक श्रीखंडे, एकनाथ धुळे, पंकज पाटील, भूषण पाटील, अल्पेश थरकुडे, वैशाली जाधव, जे पी पाटील, शरद कदम, सर्व आमच्या आघाडीचे विविध पक्षाचे उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, माझ्या खोपोली परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, माझ्या लाडक्या बहिणी, सगळे आमचे पत्रकार मित्र, प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मी सकाळपासून पुणे जिल्ह्यातल्या मंचर असेल, नंतर शिरूर असेल, नंतर जुन्नर असेल, नंतर कोपरगाव, अहिल्यानगरचं, त्याच्यानंतर कर्जत आणि आता खोपोलीला मी त्या ठिकाणी आजच्या दिवसाचा समारोप करतोय. सगळ्या राज्यामध्ये निवडणुकीचा रणधुमाळी चाललेली आहे. आज सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. सगळ्यांच्या मध्ये धाकधूक होती की निकालाचं काय होणार आणि निवडणुका पुढे जातील की नाही, परंतु त्यांना जो काही अधिकार आहे त्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. आपल्याला सगळ्यांना व्यवस्थितपणे दोन तारखेपर्यंत काम करायचं आहे. चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. तुमच्याही भागामध्ये खोपोली तसं बघितलं तर आत्ताच सुनील तटकरे साहेबांनी सांगितलं, खरं ह्या खोपोलीकरांना सगळं भरभरून निसर्गाने दिलेलं आहे. पुणे मुंबई महत्वाचा रस्ता, जुना रस्ता असेल, नवीन रस्ता असेल, तो जवळनं गेलेला आहे. इथं टाटाचं पाणी जवळनं जातं, त्याच्यातनं वीज तयार होते. इथून आत्ता नवीन जे विमानतळ, आत्ता मी त्या विमानतळावर उतरलो, नव्या मुंबईच्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलेल्या, अवघं पस्तीस किलोमीटर आहे. इथं लोकल मुंबईला जाते, परंतु आत्ताच्या काळामध्ये आता इथं उद्याच्या काळात मेट्रो देखील आली पाहिजे. मेट्रो आपल्या नव्या मुंबई विमानतळापर्यंत येणार आहे, पुढं ती आपल्या खोपोलीपर्यंत आली पाहिजे. आणि पुढं काहींचं म्हणणं आहे लोणावळा तिकडेही गेली पाहिजे, परंतु पहिल्यांदा आपल्याकडे तरी येऊ द्या आणि मग वरचा बोगदा खांदायचा का आणखीन काही टनेल काढायचा तो त्यावेळेस आपण ठरवू. परंतु मित्रांनो, अलीकडच्या काळात केंद्र सरकार, एनडीएचं सरकार, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या राज्याला ज्यावेळेस आम्ही लोक मेट्रोचे प्रस्ताव पाठवतो त्यावेळेस साधारण वीस टक्के रक्कम ते देतात, वीस टक्के राज्य सरकार देतं, दहा टक्के रक्कम आपण तिथल्या राज्य सरकारच्या जमिनी वगैरे ह्याच्यातनं उभे करतो आणि पन्नास टक्के वित्तीय संस्थांच्याकडनं कर्ज काढतो आणि ती लोकल मार्गी लावतो. एम एम आर डी कडनं देखील काही हिस्सा एम एम आर डीच्या परिसरामध्ये आपल्या मेट्रो, मी चुकून लोकल म्हणलं, मेट्रो करायची म्हटलं तर घेता येऊ शकतो. आणि आपल्या खोपोलीकरांचं स्वप्न आहे की ती झाली पाहिजे. मित्रांनो, इथं येत असताना आता मी रस्त्यांची दुर्दशा बघितली, इथले अनेक अडचणी बघितल्या. दत्ता मासुरकरजी सांगत होते की अजित पवार मध्ये चार वर्ष निवडणुका झाल्या नाही, तिथं प्रशासक होता, चीफ ऑफिसर काम करत होता. त्यावेळेस माझ्या खोपोलीची अतिशय दुर्दशा झाली. इथल्या रस्त्यांचं खड्डेमय झाले, कचऱ्याच्या संदर्भातले प्रश्न निर्माण झाले, इथं वेगवेगळ्या इमारती ज्या जुन्या झालेल्या आहेत त्याची दुरावस्था झाली. इथं अनेक प्रकारे आम्ही जो डॉक्टर सुनील गोटीराम पाटील यांना का निवडून द्यायचं आहे त्यामध्ये खोपोलीच्या विकासासाठी आमचा जो संकल्प आहे तो देखील आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या निमित्तानं ठेवलेला आहे. आणि ही निवडणूक, लोकसभेची निवडणूक ही देशाचा पंतप्रधान आणि देशाची एकशे चाळीस कोटी जनतेची सूत्र कोणाच्या हातामध्ये द्यायची असतात त्याच्याकरता असते महत्वाची. विधानसभेची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडून देत असताना राज्याचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा हा विचार आमचे सगळी जनता त्या ठिकाणी करते, मतदार करतात. परंतु ही निवडणूक, इथली भौगोलिक परिस्थिती काय, इथल्या समस्या काय, कोण आपलं चांगल्या प्रकारचं प्रतिनिधित्व करू शकेल, आपल्याला जे काही उमेदवार इतर पण राजकीय पक्षांनी दिलेले आहेत, आम्ही देखील सुनील पाटलांच्या रूपाने दिलेले, आमचा उमेदवार आम्ही दिलेला त्या ठिकाणी सहकारी हा चांगल्या पद्धतीने शिकला सवरलेला आहे. त्यांना खोपोली शहराची जाण आहे, शहराच्या प्रश्नांचं भान आहे, विकासाची देखील त्यांना दृष्टी आहे. ही निवडणूक केवळ माझ्या खोपोली नगर परिषदेची नाहीये, तर खोपोलीच्या पुढच्या विकासाला दिशा देणारी निवडणूक आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. खोपोली शहराचा विकास हेच आमच्या आघाडीचं उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यांना काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर खोपोली शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था अत्याधुनिक करण्याचं काम हे हाती घ्यावं लागणार आहे. शहर वाढत असताना मूलभूत सुविधा मजबूत असल्या पाहिजेत, ही ठाम खोपोलीकरांची पण भूमिका आहे. आमचे उमेदवार सुनील पाटील आणि त्यांच्याबरोबर जे बत्तीस मित्रांनो, ही भूमिका अंमलात आणत असताना मला आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगायचं आहे की एकंदरीतच इथून पुढच्या काळामध्ये हे काम करताना आम्ही जो उमेदवार दिलाय तो लोकांच्या मध्ये मिळून मिसळून असतो. काही उमेदवार असे आहेत की ते गाडीची काचच खाली करत नाही. इथं कितीदा येतात कितीदा जातात ह्याचाही विचार करा. अहो, नगरपालिकेची निवड केंद्राच्या योजना आपल्याला आणायच्या, त्याच्यामध्ये खासदार जरी रायगडचे असले तरी सुनील तटकरेंची आपल्याला मदत घ्यायची. आम्ही ज्यावेळेस एन डी ए मध्ये गेलेलो आहोत, विकासाच्या करता गेलेलो आहे. देशाचा निधी आपल्या महाराष्ट्राला मिळावा, राज्याचा निधी आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिला जावा, याकरता आम्ही या महायुतीमध्ये गेलेलो आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की मगाशी तटकरे साहेब जरा तुलना करत होते की पिंपरी चिंचवड मागं कसं होतं ना आता कुठं गेलं. त्याच्यामध्ये आम्ही लोकांनी पंचवीस वर्ष तिथं अतोनात कष्ट घेतले, मेहनत घेतली, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस ते शहर बदललं. आज आम्ही ते करून दाखवलेलं आहे. आज बारामतीचा कायापालट मी करून दाखवलेला आहे. आणि आमची इच्छा आहे कर्जत असेल, रायगड जिल्ह्यातलं माझं खोपोली असेल, हे पण तसं झालं पाहिजे. त्याच्याकरता आत्ताच मला सांगत होते ह्या वायरीवरनं गेलेले आहेत, अंडरग्राऊंड केबल केल्याशिवाय खऱ्या अर्थाने त्या शहराला एक चांगल्या पद्धतीचं स्वरूप येत नाही, नाहीतर बकालपाना त्या ठिकाणी दिसतो. अनेक प्रकारे इथं वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले, ते सोडवण्याच्या करता इंडस्ट्री खोपोलीच्या परिसरामध्ये मागच्या काळामध्ये बऱ्यापैकी इंडस्ट्री होती, परंतु अनेक इंडस्ट्री बंद पडली. त्याला पुन्हा आपल्याला कसं सुरू करता येईल. आज आता विमानतळ इंटरनॅशनल दर्जाचा जवळच आलेला आहे, त्याच्यामुळं आता आपण फार लांब नाही आहे. मोठ्या मोठ्या शहरामध्ये तीस पस्तीस किलोमीटरवरच विमानतळ असतात आणि त्याच्यामुळं आपलाही तशाच पद्धतीनं राहणार आहे. आणि त्याकरता माझी तुम्हाला विनंती आहे, त्याच्यामध्ये परदेशामध्ये जाण्याच्या करता किंवा देशांतर्गत तुम्हाला जाण्याच्या करता ह्या विमानतळाचा उपयोग होणार आहे. साधारण आम्ही जी मध्ये पंतप्रधानांनी उद्घाटन केलं विमानतळाचं, त्यावेळेस आम्हाला अडाणी आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपनी सांगितलं की डिसेंबर एंड पासून किंवा डिसेंबर पासून आम्ही मोठ्या प्रमाणावर इथं येवक आवक जावक होईल. दोन धावपट्ट्या आहेत, एक धावपट्टी लँडिंग करता, एक धावपट्टी टेक ऑफ करता. मित्रांनो, तुम्हाला अंदाज नाही खोपोलीकरांनो, एवढा बदल या सगळ्या कर्जत, खोपोली, पनवेल या सगळ्या भागामध्ये होणार आहे. प्रचंड बदल होणार आहे, प्रचंड नागरीकरण होणार आहे. मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक भारतातनं या परिसरामध्ये येणार आहे, महाराष्ट्रातनं येणार आहे, आपल्या रायगड जिल्ह्यातनं येणार आहे, आजूबाजूच्या कोकणातनं येणार आहे आणि हे कुणी थांबवू शकणार नाही, कारण संविधानाने तो अधिकार त्यांना दिलेला आहे, घटनेने तो अधिकार दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये विचार करून ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि जगातलं सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचं संविधान की मार्चच्या सव्वीस तारखेला आपण संविधान दिन साजरा केला, अशा पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे. आज स्पर्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि ही स्पर्धा होत असताना त्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ए आयचा वापर हा आता काळाची गरज बनलेला आहे. मला आठवतं राजीव गांधी पंतप्रधान असताना त्यावेळेस संगणक आणण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पूर्वी आपल्या देशामध्ये संगणक नव्हते, मोबाईल फोन नव्हते, काही नव्हतं, परंतु इतक्या झपाट्याने त्या काळात काहींनी विरोध केला राजीव गांधींना, पण राजीव गांधींनी ती भूमिका सोडली नाही. संगणीकरण झाल्यामुळं आज देशामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण झाला. आता ए आयचा वापर केला जातोय. ते करण्याच्या करता आम्ही ती पिढी तशा प्रकारचं शिक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, तशा प्रकारच्या सुविधा देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आज खोपोलीचा सर्वांगीण विकास करत असताना विकास तर सगळेच करतात, करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो सर्वांगीण झाला पाहिजे. इथं सगळाच समाज गुण्यागोविंदांनी राहतो, कुठला समाज इथं नाही असं आपल्याला पाहायला मिळणार नाही, सगळे लोक आहेत. आणि त्यामुळं त्यांच्याकरता ज्या काही मूलभूत गरजा आहेत ते आमचे सुनील पाटील आणि त्यांची सगळी टीम, त्याच्यामध्ये दत्ता मसूरकर साहेबांचे अनुभवी लोक आहेत, मी बघत होतो साधारण नऊ आम्ही बन बत्तीस मध्ये अनुभवी नगरसेवक नगरसेविका देण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामध्ये तेवीस नवे हे तुमचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता दिलेले आहेत. आम्हाला ह्या नवा लोकांच्या हाताखाली ह्या तेवीस लोकांनी शिकावं, त्यांच्या प्रभागाचा विकास करावा, त्यांच्या प्रभागातले प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे. मला काही आत्ता फोटो दिले, त्या फोटोमध्ये मी पाहत होतो काही काही ठिकाणी रस्त्यांची दुर्दशा झालेली आहे, काही काही ठिकाणी गटारीचं साम्राज्य त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. अशा प्रकारचं सारख्या शहरामधली ही दुरावस्था पाहिल्यानंतर आज आठ साडेआठ लाख कोटी रुपयाचं बजेट राज्य सरकारचं असतं. एवढं मोठं बजेट असताना पाठीमागं माझं खोपोलीचा कारभार हा जकातीतनं चालायचा.
आणि जकातीतनं तुम्हाला उत्पन्न मिळायचं. नंतर ते बंद केलं, राज्यातच बंद झालं. त्याच्यानंतर सेल टॅक्स आला, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीनं एल बी टी आला, लोकल बॉडी टॅक्स. का तर तिथल्या विकासाला देखील मदत झाली पाहिजे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये वन नेशन वन टॅक्स ह्या पद्धतीचा निर्णय झाला. आता देशामध्ये आत्ता पंतप्रधानांनी कालच्या दिवाळीच्या वेळेस त्याचे टॅक्स पण बरेच कमी केले. बारा टक्के होते ते पाच टक्क्यावर आणले, पाच टक्क्याचे होते ते बरेचसे काढून टाकले. ज्या माझ्या सर्वसामान्य माणसाच्या मूलभूत गरजा आहेत त्याला तिथं टॅक्स लावून चालणार नाही. अठ्ठावीस टक्के होता तो अठरा टक्क्यावर आणला. ह्या गोष्टी केल्या ना, त्याच्या संदर्भामध्ये हे बदल होत असताना जीएसटी जो गोळा होतो, देशातला खोपोलीकरांनो एकंदरीत गोळा होणारा जीएसटी त्याच्यातला सोळा टक्के जीएसटी एकटं महाराष्ट्र गोळा करतं. देशाच्या एकंदरीत जीएसटी पैकी सोळा टक्के जीएसटी आणि त्याच्यातले पन्नास टक्के केंद्राला जातात, पन्नास टक्के आपल्याला राहतात. आज आपल्याला त्याच्यातून पण आम्ही महानगरपालिकेला मदत करतो, त्याच्यातून पण आम्ही नगरपालिकेला मदत करतो, नगर परिषदेला, नगरपंचायतीला मदत करतो. आणि म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की आज विचारपूर्वक हे जे आम्ही एक आघाडी केलेली आहे ती आघाडीला आमचे डॉक्टर सुनील पाटील उत्तम प्रकारचं काम करतील. केंद्रातले प्रश्न सोडवण्याच्या करता सुनील तटकरे साहेब मदत करतील. माझ्याही अलीकडच्या काळात केंद्रामध्ये ओळखी वाढलेल्या आहेत. मलाही ह्या ना त्या निमित्तानं लोक आपल्या राज्याच्या प्रश्नाच्या करता किंवा एनडीएच्या काही बैठकाच्या करता, वेगवेगळ्या महत्वाच्या कार्यक्रमाकरता, बिहारच्या पंतप्रधानांच्या शपथविधी करता, हरियाणा हरियाणाच्या पंतप्रधानांच्या शपथविधी करता, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी करता, तिकडं राजस्थानच्या जिथं जिथं एनडीएला यश मिळतं तिथं तिथं आम्ही जातो आणि तिथं तिथं त्याच्यातनं ओळखी होतात. त्याच्यातनं आपण वेगवेगळ्या उद्योगपतींच्या ओळखी करून घेतो आणि त्याच्यातनं सी एस आर पण आपल्याला आणता येईल. आपल्याला ज्या काही मधल्या चार वर्षाच्या काळामध्ये माझ्या खोपोलीकरांच्याकडं दुर्लक्ष प्रशासनाने केलं तो बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे आणि तो सुनील पाटील आणि बाकीची सगळी आमची टीम ही त्या ठिकाणी भरून काढेल, हा विश्वास मला आहे. आमच्या हातात विकासाला मदत करण्याचं काम आहे. आम्ही देखील नुसती भाषणं करायला आलेलो नाहीये, माझ्या लाडक्या बहिणींना आव्हान करायला आलेलो नाहीये, माझ्या बांधवांना मतं द्या अशा पद्धतीने सांगायला आलेलो नाहीये. ते तर काम आम्हाला करायचंच, परंतु ते केल्यानंतर आमची जबाबदारी वाढणार आहे. मी जसा बारामतीचा चेहरामोहरा बदलून दाखवला आणि एक मॉडेल शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये बारामतीची ओळख केली, तशाच पद्धतीनं पिंपरी चिंचवडची ओळख केली. ते आम्हाला मी आत्ता पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला तीन शहरं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी निवडायची होती. मी माझ्या जिल्ह्यामध्ये लोणावळा शहर, बारामती शहर आणि चाकण राजगुरुनगरचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे. प्रचंड त्या ठिकाणी इंडस्ट्री वाढतीये. नितीन गडकरींना काही बाबतीमध्ये आपण हक्काने सांगू शकतो आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या ह्या आजूबाजूच्या परिसरातला वाहतुकीची कोंडी आणि वाहतुकीचा प्रश्न हा चांगल्या प्रकारे मार्गी लावण्याच्या करता देखील मित्रांनो आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू शकतो आणि तेच समजावून सांगण्याच्या करता आजच्या ह्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या परिसरामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, एकंदरीतच हे सगळं काम करत असताना आपल्याला मला एका गोष्टीची जाणीव आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था चांगली झाल्याशिवाय त्या भागामध्ये डासांचा प्रादुर्भाव कमी होऊ शकत नाही. तिथला कचऱ्याची नीट विल्हेवाट लावल्याशिवाय, स्वच्छतेला महत्त्व दिल्याशिवाय त्या भागातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहू शकत नाही. आज इथं चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे, त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची गरज आहे, पॅरामेडिकल स्टाफची, डॉक्टरची, नर्सेसची गरज आहे. त्याहीबद्दल आत्ता मला डॉक्टर सुनील पाटील आणि दत्ता मासुरकर तटकरे साहेबांचं भाषण चालू असताना काही मुद्दे सांगत होते. मित्रांनो, तेच करण्याच्या करता, त्यालाच तुम्हाला सहकार्य करण्याच्या करता मी आणि तटकरे साहेब आणि बाकीचे सगळे आमचे सहकारी इथं आलेले आहेत. पायाभूत सुविधांच्या विकासावर भर देण्याचं आमच्या सगळ्यांचं काम आहे. खोपोली हे पर्यटन औद्योगिकदृष्ट्या एक महाराष्ट्रातलं, माझ्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं ठिकाण आहे आणि त्याच्यामुळे इथं वाहतुकीची कोंडी कमी करण्याच्यासाठी आपल्याला रस्त्याची दुरुस्ती आणि काही आधुनिक सिग्नल व्यवस्था, काही ठिकाणी स्कायवॉक आणि सार्वजनिक वाहतूक सुधारणा ही देखील आवश्यक आहे. खोपोली शहराच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी जे पायाभूत सुविधा होत नाही त्याच्यातनं उत्तम आरोग्य आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि खोपोलीच्या आधुनिक मल्टी स्पेशालिटी रुग्णालयामध्ये चोवीस तास साती दिवस आपत्कालीन सेवा, अत्याधुनिक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टरांची उपलब्धता ही आपल्याला करावी लागणार आहे. तुमच्या माझ्या गोरगरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये शिकतायत तिथं डिजिटल वर्ग खोल्या आणि संगणक प्रयोगशाळा आणि वैज्ञानिक प्रयोगशाळा आपल्याला सुरू कराव्या लागतील. आधुनिक शिक्षणाची जोड माझ्या खोपोलीच्या परिसरातल्या गोरगरिबांच्या, मध्यमवर्गीयांच्या मुलांच्या करता, मुलींच्या करता आपल्याला द्यावी लागणार आहे. हरित ऊर्जा आणि स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन, अलीकडे आम्ही सोलरवर पॅनल बसवतो, सोलर पॅनल, आणि त्याच्यातनं त्या शहराला लागणारी वीज हे लाईट बिल न येऊन देता जेवढी वीज लागेल ती त्याच्यातनं तयार करायची आणि ती महावितरणला द्यायची आणि त्या बदल्यामध्ये आपण वापरतो ती वीज घ्यायची. अशाही प्रकारचं आपण एक नवीन धोरण आणलेलं आहे. शहराला दुर्गंधी आणि प्रदूषण मुक्त ठेवण्याच्या करता आपल्याला पर्यावरणाचा समतोल हा साधावाच लागणार आहे. नाहीतर खोपोलीकरांनो, पुढची पिढी तुम्हाला मला माफ करणार नाही. खोपोलीच्या सर्व नागरिकांच्या पर्यंत प्रशासनाच्या सेवा सहज पोचाव्यात, त्यात करता देखील नवीन तंत्रज्ञानाचा वापर हा आपण करू शकतो. ही पण गोष्ट तुम्ही सगळ्यांनी या सभेच्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की खोपोली नगरपालिकेच्या मार्फत शहरात चांगले रस्ते, मुबलक पाटी पाणी, आधुनिक ड्रेनेज, आरोग्य सुविधा आणि स्वच्छतेसाठी आवश्यक जी कामं केली जातील त्याच्यातनं माझ्या खोपोलीच्या प्रगतीला हातभार लावला जाईल. मी एवढंच सांगतो, राज्य सरकारमध्ये मी देखील एका महत्त्वाची पदाची जबाबदारी पार पाडतोय आणि ती जबाबदारी पार पाडत असताना त्याच्यातनं राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये विकासाला मदत मी करू शकतो. ती विकासाची मदत मी माझ्या खोपोलीच्या करता देखील केल्याशिवाय गप्पा बसणार नाही. हा देखील शब्द आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो. मित्रांनो, आज हे नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार, ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये त्या बाबतीमध्ये तुमचे इतर देखील शिवसेना पण आहे ना, आणि शेतकरी कामगार पक्ष, हे पण पक्ष त्याच्यामध्ये आहे. आणि माझ्या तुम्हाला सगळ्यांना सांग, फार विचारपूर्वक आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. यंदा पुन्हा एकदा जनतेतनं नगराध्यक्ष निवडून निवडला जाणार आहे. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याला मी सांगतो, बाबांनो, आपल्यामध्ये विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या माझ्या स्टेजवर असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये रुसवे फुगवे बाजूला ठेवा, व्यक्तिगत मतभेद बाजूला ठेवा, गट तट बघू नका. डॉक्टर सुनील पाटील यांच्या रूपाने आपण आणि आपल्या घटक पक्षांनी दिलेल्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान करा, कष्ट घ्या, मेहनत घ्या आणि त्याच्यातून एक चांगला रिझल्ट आम्हाला सगळ्यांना आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवून द्या. आम्ही आत्ता तटकरे साहेबांच्या साक्षीनं आणि मी आत्ता बोलत असताना ज्या ज्या काही गोष्टी, मग बेरजेचं राजकारण असेल किंवा या भागाचा सर्वांगीण विकास असेल, ह्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही कुठं तसोबर देखील कमी पडणार नाही. या निमित्तानं मला एक गोष्ट सांगायची, धर्माधर्मामध्ये, समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये कोणी भेद करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुमच्या माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर अशा शक्तींना कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही गय करणार नाही. शेवटी आपण सगळेजण माणुसकी या नात्याने एकमेकाला मदत केली पाहिजे. चुकीचं काम करणाऱ्या समाजकंटकांना कायद्याच्या माध्यमातून कडक शिक्षा देण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू. कुठेही त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देणार नाही. कोणत्याही समाजाला आम्ही खोपोलीच्या परिसरामध्ये काम करत असताना एकटं पडू देणार नाही. हीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आमच्या बरोबर काम करत असणारे इतर पक्षांची, शिवसेनेची, शेका पक्षाची भूमिका आहे. ही गोष्ट देखील मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि अधिक न बोलता माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की इतर पण काही गोष्टी मला येतात इथं सांगण्यात आल्या. विशेषतः आपल्या काजूवाडी येथील ग्रामस्थांनी आम्ही राहत असलेले सर्वे नंबर सत्तावन्न, क्षेत्रफळ पाच बासष्ट एक्कावन्न हे कायमस्वरूपी गावठाण म्हणून जाहीर करून मिळण्याबाबत, तसंच आवश्यक असेल ते संरक्षण भिंत बांधून मिळण्याबाबत असं काजूवाडीच्या खूप ग्रामस्थांनी मला निवेदन दिलेलं आहे. मित्रांनो, आता आचारसंहिता आहे. आचारसंहिता संपल्यानंतर मी ह्या कामामध्ये कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग न होता मी स्वतः ह्याच्यात जातीनं लक्ष घालीन, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. तसंच खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतला प्रभाग क्रमांक तेरा मंकी हिल परिसरामध्ये वीज, पाणी आणि रस्ता या मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या करता आम्हाला काही माझ्या सहकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की ह्याही भागामध्ये आचारसंहितेचा कुठलाही अडचण न येऊ देता ही निवडणूक दोन तारखेला आणि तीन तारखेला निकाल लागल्यानंतर मला मुंबईतच मी असतो, जास्त काळ माझा मंत्रालयात जातो, त्यावेळेस ह्याही कामामध्ये काय करणं गरजेचं आहे, काय आम्ही त्याच्यामध्ये मदत करू शकतो. तसंच खोपोली शहरातील काजूवाडी भागात राष्ट्रीय महामार्ग रुंदीमुळं रुंदीकरणामुळं मानवी वसाहतीस धोका निर्माण झाल्याची माहिती देण्याबाबत ह्याही करता आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी तिथं संरक्षण भिंत किंवा अन्य बंदोबस्त न केल्यास धोका निर्माण होऊ शकतो. डोंगराची छाटणी तिथं केलेली आहे. पावसाळ्यात वारंवार डोंगराचा भाग कोसळतोय आणि त्याच्यामुळं लोकांचा जीव धोक्यात आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या करता देखील किंवा काही काळाकरता तो कोसळला तर दरड कोसळली तर तिथलं वाहतूक देखील बाधित होती आणि त्याच्यामुळं ह्या काही अडचणी येतात. ह्याही संदर्भामध्ये आमचं काहीतरी राज्य महाराष्ट्र राज्य विकास महामंडळाच्या अधिकारी काही उडवाउडवीची उत्तरं देतात असं सांगितलं. ती उडवाउडवीची उत्तरं न देता त्यांच्याकडनं सुतासारखं सरळ काम करून घेण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री म्हणून माझी स्वतःची राहील. याही बद्दल आपण काळजी करू नका. पण आचारसंहिता संपल्यानंतर मात्र एकदा मुंबईला येऊन ह्या गोष्टीचा पाठपुरावा सुधाकर घारे मी तुम्हालाही सांगतो, मी आमच्या सुनील पाटलांना पण सांगतो, आमच्या घाऱ्यांना पण सांगतो, बाकीच्या पण माझ्या सहकारी मित्रांना सांगतो की ज्याला शक्य असेल त्यांनी ही माझी आपल्याला माझ्या मला आठवण करून द्या. आणि आज मी जे जे काही कबूल केलेलं आहे ते आम्ही काही कार्यक्रम शंभर दिवसाचा घेऊ. आमचा उमेदवार सुनील पाटील आणि बाकीचे सगळी टीम तुम्ही निवडून देण्याचं काम उद्याच्या दोन तारखेला आपण केलं की आमची जबाबदारी आहे. शंभर दिवसाचा पहिला कार्यक्रम देऊ, त्याच्यामध्ये तातडीने ज्या गोष्टी करायच्या त्या करू. त्याच्यानंतर एक वर्षाच्या कार्यक्रमात काय करायचं, नंतर तीन वर्षाच्या कार्यक्रमात काय करायचं आणि शेवटी पाच वर्षाच्या लॉंग टर्मच्या कार्यक्रमात काय करायचं, अशा प्रकारचं व्हिजन डॉक्युमेंट्स करून माझ्या खोपोलीकरांचा सर्वांगीण विकास, सर्व धर्म समभाव ह्या भूमिकेतनं आम्ही सगळेजण पुढे जाऊ. त्याकरता तुमचं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत आमच्या या सगळ्या उमेदवारांना आपण द्यावं हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.